नमस्कार शेतकरी मित्रांनो, Digital Shetkari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तरी शेतकरी मित्रांनो, भारतीय हवामान खात्याने पुढील चोवीस तास छत्रपती संभाजीनगर, नांदेड या जिल्ह्यात मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील तीन तासात बीड, नांदेड, परभणी येथे काही ठिकाणी तीस ते चाळीस किमी प्रति तास वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. विजांच्या कडकडाटासह मध्यम ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता देखील हवामान विभागाने वर्तवण्यात आली आहे. तरी शेतकरी मित्रांनो, हवामान अंदाजाने नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. सूचनांचे पालन करावे. मंत्रालय नांदेड जिल्ह्यात वीज कोसळण्याची शक्यता आहे. कृपया एस डी एमच्या मार्गदर्शन तत्वाचे पालन करा. स्थानिक सरकारी प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार आवश्यक नसल्यास घराबाहेर पडू नका. तरी शेतकरी मित्रांनो, नांदेड, परभणी, हिंगोली आणि तसेच नांदेड जिल्ह्यातील अनेक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. वादळी वारे आणि तसेच मुसळधार पावसाची शक्यता सुद्धा आहे आणि काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पद्धतीने पाऊस पडू शकतो असा अंदाज हवामान विभागाने वर्तवण्यात आला आहे. तर असेच माहितीपूर्ण अपडेट्स पाहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. धन्यवाद.